नमस्कार. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले. स्वप्न पडले मला हे मी सांगू कसे, विठुराया अचानक घरी आले कसे. स्वप्न पडले मला हे मी सांगू कसे, विठुराया अचानक घरी आले कसे. येता जवळच माझ्या उभे राहिले, येता जवळच माझ्या उभे राहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फूल वाहिले. उभी राहून हरीच्या चरणावरी हात ठेविला विठूने माझ्या डोक्यावरी. उभी राहून हरीच्या चरणावरी हात ठेविला विठूने माझ्या डोक्यावरी. माझे दुःख मी हरीला सांगितले, माझे दुःख मी हरीला सांगितले, पांडुरंगाच्या चरणी फूल वाहिले, पांडुरंगाच्या चरणी फूल वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी फूल वाहिले. माझी इच्छा हरीने हो केली पुरी, केले उपकार हरीने भक्तावरी. माझी इच्छा हरीने हो केली पुरी, केले उपकार हरीने माझ्यावरी. भक्त मंगल पावन गुण गाईले, भक्त मंगल पावन गुण गाईले. पांडुरंगाच्या चरणी मी फुल वाहिले. पांडुरंगाच्या चरणी मी फुल वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले. पांडुरंगाच्या चरणी मी फुल वाहिले. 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 नमस्कार.